नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया माझी meeshoवरची शॉपिंग. अगदी स्वस्तात मस्त अशा वस्तू खरेदी केलेल्या आहेत. किचनसाठी काही उपयोगी वस्तू खरेदी केल्यात. त्याच्या प्राईजच्या मानाने वस्तू खरंच खूप चांगल्या आहेत या आणि उपयोगीसुद्धा आहेत. या व्हिडिओमध्ये प्रत्येक वस्तूच्या प्राईज स्क्रीनशॉटमध्ये दाखवलेल्या आहेत मी, त्यामुळे तुम्हाला समजेल की या वस्तू किती स्वस्तामध्ये मिळालेल्या आहेत मला आणि त्याचा वापरसुद्धा सांगणार आहे. चॉपर आहे, Aata maker आहे, बास्केट आहेत, काही स्पून आहेत. तर हे आहे Aata maker. गव्हाचं पीठ मळण्यासाठी खूप उपयोगी आहे. पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे याचा उपयोग कसा करायचा. चला तर मग बघूया एक एक वस्तू त्या कशा आहेत आणि त्याची प्राईस किती आहे. तर हे आहेत गोल्डन स्पून. इंस्टाग्रामवर बऱ्याच रेसिपीचे रील बघितले होते मी, त्यामध्ये हे स्पून पाहिले होते. खूप दिवसापासून घ्यावं वाटत होतं, बऱ्याच ठिकाणी पाहिले मी, पण प्राईज अगदी 300 350 अशीच होती दुकानामध्ये, मॉलमध्ये वगैरे. मग meeshoला एका दिवशी मला हे स्पून दिसले आणि त्याची प्राईज फक्त 83 रुपये होती. हो, फक्त 83 रुपयेमध्ये हे स्पून घेतलेले आहेत मी. क्वालिटी खूप छान आहे. स्पून बेंड होत नाहीत, खूप मजबूत आहेत आणि बघू शकता दिसायला किती सुंदर आहेत. रेसिपी बनवते मी तर त्यामध्ये मसाले रेसिपीमध्ये टाकण्यासाठी वगैरे यूज होतो. याचे खूप लांब असे हँडल आहेत बघा आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान आहे. बायका आपण नेहमी पैशांची बचत जिथे होईल तिथे आपण शॉपिंग करत असतो. तर अगदी 83 रुपयेमध्ये मी हे 4 स्पून खरेदी केलेले आहेत. आता पुढची वस्तू बघूया. ह्या आहेत वायरच्या बास्केट. तर या बास्केट बघा, मी 227 रुपयेला 3 बास्केटचा सेट घेतलेला आहे. खूप यूजफुल आहेत. याच्यामध्ये लसूण ठेवू शकतो किंवा मग बायकांचं आपलं मेकअपचं सामान असतं, ज्वेलरी असते, ते सुद्धा ठेवू शकतो किंवा किचनमध्ये अजून काही वापरासाठी वापरू शकतो. खूप मजबूत आहेत आणि शिवाय खराब झाल्या तर वॉशसुद्धा करू शकतो, म्हणजेच वॉशेबल आहेत. 3 बास्केटचा सेट होता आणि यासुद्धा खूप यूजफुल बास्केट आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात कोणत्याही वस्तू बास्केटमध्ये ठेवू शकता. आता पुढची वस्तू आहे किचनसाठी डेकोरेशन. तर हे बघा, मी फक्त 87 रुपयेमध्ये हे असे 3 सेट घेतलेले आहेत किचनमध्ये डेकोरेट करण्यासाठी. याच्यावर काही थिंग्स लिहिलेले आहेत आणि खूप छान आहेत. याला हँग करण्यासाठी एक दोरी दिलेली आहे. किचनमध्ये तुमच्या आवडीच्या प्लेसवर हे तुम्ही अडकवू शकता. खूप छान लुक येईल किचनला. फक्त 87 रुपयेमध्ये मी ते घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे अशा प्लास्टिकच्या बास्केट घेतल्यात. 6 बास्केटचा सेट आहे हा. 3 मी वापरायला काढल्यात, 3 होत्या म्हणून त्या दाखवत आहे. तर हा 6 बास्केटचा सेट मी 161 रुपयाला घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही स्पून इकडे तिकडे पडतात किचनमध्ये किंवा कैंची असते, लायटर असतो, पक्कड असते, तर ते याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा लहान मुलांची औषधं किंवा तुम्हाला वाटेल त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. देवाजवळ काही सामान वगैरे ठेवण्यासाठी या बास्केट खूप युजफुल आहेत. त्याच्यानंतर हे आहे कॉफी फिल्टर. बऱ्यापैकी आमच्याकडे कॉफी बनते, त्याच्यामुळं हे कॉफी फिल्टर घेतलेला आहे मी, स्टीलचा आहे. तर याच्यामध्ये कॉफी टाकायची, गरम पाणी ओतायचं आणि 1-2 मिनटामध्ये मस्त फिल्टर कॉफी तयार होते. त्याच्यामध्ये दूध टाकून पिऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी हँड ग्लोव्ज घेतलेत. बघा 105 रुपयाला हे हँड ग्लोव्ज घेतलेत मी. म्हणजे बाथरूम वगैरे धुण्यासाठी वापरू शकता, बेसिन धुण्यासाठी किंवा मग तांब्या पितळेची भांडी पितांबरीने घासलं की हात खराब होतात, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हे ग्लोव्ज वापरू शकता. बाथरूममध्ये हार्पिक वगैरे हाताला लागलं की हाताला खाज येते किंवा मग खरखरीत होतात हात, तर ते होऊ नये म्हणून हे हँड ग्लोव्ज घेतलेले आहेत. आणि बघा याला अगदी लांब कोपऱ्यापर्यंत आहेत, त्याला इलास्टिक आहे, त्याच्यामुळं पाणी आतमध्ये जात नाही. वॉश करून झाल्यानंतर व्यवस्थित सुकवायचे ते आणि फोल्ड करून ठेवायचे. तर वेगवेगळ्या कारणासाठी सुद्धा तुम्ही हे हँड ग्लोव्ज वापरू शकता. त्याच्यानंतर हे आहे चॉपर. हे 131 रुपयाला घेतले मी. आधी माझ्याकडे दोरीवाले होते, दोरीचे 2-3 वेळा खराब झाले ते, सारखं सारखं दोरी खराब होत होती, त्यामुळं मी यावेळी असं हे घेतलंय आणि खरंच खूप छान आहे हे, खूप आवडलं मला. तर याच्या ज्या ब्लेड आहेत ते खूप शार्प आहेत, त्याच्यामुळं चॉपिंग अगदी सहज होते. एखादी भरपूर कांदा घालून भाजी बनवायची असेल किंवा कोशिंबीर बनवायची असेल तर गाजर, टोमॅटो किंवा कांदा, काकडी हे कापण्यासाठी खूप वेळ लागतो, तर या चॉपरने अगदी सहज शक्य होतं, झटपट काम होतं. तर याला इथे एक लॉकचं बटन आहे, ते बटन ऑन केलं की हे ओपन होतं आणि बघा अगदी सहज प्रेस केलं ना की लगेचच हे चॉप होतं. ब्लेडही खूप शार्प आहेत.
पुढच्या व्हिडिओमध्ये वगैरे मी दाखवेल की कशा प्रकारे हे काम करतं. तर खूप आवडलं हे चॉपर मला आणि वेळेची बचतसुद्धा होते आणि खूप झटपटसुद्धा भाज्या चॉप केल्या जातात. दोरीवालं जे चॉपर असतं त्याच्यापेक्षा तर खूप पटीने हे बेटर आहे, खराब व्हायचं वगैरे काहीच चान्स नाही. त्याच्यानंतर आपल्या बायकांसाठी अगदी सकाळ सकाळच्या घाईमध्ये सगळ्यात जास्त वेळ म्हणजे कणिक भिजवायला लागतो आणि कंटाळा येतो कधीकधी. तर त्याच्यासाठी मी एक 190 रुपयाचं Aata maker मागवलं आहे आणि बघा याच्यामध्ये हे असं एक हँडल आहे, त्याच्यानंतर एक मिक्सचर आहे आणि 3 कप आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. एक आटा टाकण्यासाठी किंवा गव्हाचं पीठ टाकण्यासाठी, नंतर दुसरा म्हणजे पाणी टाकण्यासाठी आणि तिसरा तेल टाकण्यासाठी आहे. असे 3 वेगवेगळे याच्यात कप आहेत. आणि बघूया आता हे कसं वापरायचं. तर हे जर भांडं बघितलं तर खूप मोठं आहे, 1 ते 2 किलो कणिक सहज मळली जाते. आता याला हे मिक्सचर लावून घ्यायचं, याच्यामध्ये कणिक टाकायची जेवढी लागते तेवढी. त्याच्यानंतर झाकण लावायचं. या झाकणाला बघितलात तर 3 असे लॉक दिलेले आहेत. तर झाकण ठेवून हे जे मोठं लॉक आहे ते गोल फिरवायचं थोडंसं, म्हणजे साईडचे दोन्ही लॉक होतात आणि झाकण निघत नाही. आता त्याच्यानंतर हे हँडल लावून घ्यायचं याला. आता साईडला जे होल दिलंय तिथून तुम्ही थोडं थोडंसं पाणी आणि तेल याच्यात टाकू शकता. पाणी आणि तेल टाकल्यानंतर हे झाकण लावायचं आणि हे आता गोल फिरवायचं आहे. 2 मिनटं उलट साईडने आणि 2 मिनटं सुलट साईडने फिरवायचं. कणिक छान मळली जाते याच्यामध्ये. तर हे जे कप आहेत तर याच्यावर प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलं तर हे जो छोटा कप आहे ते 2 कप पाणी टाकायचं असं त्याच्यावर प्रमाण दिलेलं आहे. त्याच्यानुसार तुम्ही कणकेच्या प्रमाणानुसार पाण्याचा वापर करू शकता. तर हे कणिक भिजवण्यासाठी खूप युजफुल वाटलं मला. तर अगदी कमी पैशामध्ये स्वस्तात मस्त अशी meesho shopping केलेली आहे. तुम्हाला जर या वस्तू पाहिजे असतील तर कमेंट नक्की करा, याची लिंक मी नक्की देईल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.